नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला ब्लॉग. तरी आम्हाला सर्व मित्रांना डोंगरावरती फिरायला जायचं होतं. सगळे मित्र म्हणले आपण फिरायला जाणार, मग खाण्यासाठी काय न्यायचं. दोन तीन मित्र बोलले की आपण भेळ नेऊ, लाडू भेळ. काय पण हॉटेलमधून भेळ लाडू नेले. म्हणले थोडे वेफर आणि ते पण घेऊ. मग प्रतीक शेठ पोखरकर यांच्या दुकानात जाऊन वेफरचे पुडे घेतले. आम्हा सर्व मित्रांना जे जे खाण्यासाठी काय काय लागत होते ते सर्व आम्ही घेतले सोबत. तन्मय म्हणला आमचा पण घे एक व्हिडिओ. म्हणलं चालतंय तन्मय. बघा सर्वांनी इकडं. आम्हाला एवढं हातात घेणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही ते एका पिशवीमध्ये भरलं. विपुल म्हणला काय ना आपल्याला टाईम झाला आहे रे, उरका रे लवकर, भरा पिशवीत लवकर. काय निघता निघता विपुल पण नाचायला लागला. पिशवी राहिली होती मागे, मग कुणालाच पिशवी घ्यायला लागली. पण कुणालने काय विपुलच्या खांद्यावरती ठेवली, पण विपुलने काय पिशवी घेतली नाही. पिशवी ही कुणालाच घ्यायला लागली. कुणाल म्हणला शेवट पिशवी मलाच घ्यायला लावली तुम्ही. बघा मित्रांनो, इथे कुणालची आणि विशालची भांडणं चालू झाली. दोघांचे पण लाडूवरतून भेळीवरतून भांडणं चालू झाली. बघा मित्रांनो किती दोघे भांडतायत. मोकार भांडणं चालू होती या दोघांची पण, खूप भांडत होते. ही तिघं जण चालली होती पुढं. मग हळूहळू अरे म्हणले आम्हाला पण येऊ दे जरा. हा म्हणले नाही नाही या तुम्ही मागून. म्हणलं चालते मग काय, येतो मागून आम्ही. मग विशालनी मी पिशवी धरली दोघांनी. विशालला म्हणलं बघ इकडं घेऊ आपला एक चांगला व्हिडिओ. विशाल म्हणला चालते चालते घेऊ एक व्हिडिओ आपला. इथं काय कुणाल आणि विपुल पुढंच गेलते पळत पळत. आम्ही म्हणलं येतो मागून मग, नाही का चालत चालत. तन्मय म्हणला जाऊ आपण चालत चालत. तन्मय म्हणला अरे दमलो रे खूप. मी म्हणलं हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभि बाकी आहे. कुणाला म्हणला थांबा थांबा मासं धरून आणतोय तलावातून. अरे म्हणले डोंगराचं पाणी आलं जिरपून खाली, त्याच्यात काय मासं आहे का तवा. अजून खूप लांब जायचं आहे म्हणले. म्हणलं चालते चालते चला चला लवकर म्हणलं पटपटा. मग विपुल लागला म्हणायला अरे चला ना उतरायला तर व्यवस्थित उतरा उतरा खाली नीट जा, नाही तर पडसान बरं का. तन्मय म्हणला इकडं जायचं का इकडं जायचं. कुणाला म्हणला चला चला. तन्मय म्हणला कुणाला अरे जरा हळू मनका बिनका मोडन जरा नीट. कुणाला म्हणला अरे लागलं रे खरंच लय चमक भरली. मग पिशवी काय तन्मय एकच दिली आम्ही. मग सगळे झाले होते वरभर. म्हणलं थांबा सगळ्यांचा एक व्हिडिओ घेतो मस्तपैकी. तन्मय म्हणला अरे व्हिडिओचं जाऊ दे, एवढं वर चढायचं आहे. म्हणलं चढ चढ.
म्हणलं येतो मी मागून वरती हळूहळू. मग हळूहळू चढत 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 वरती वरती गेलो, हळूहळू वरती वरती. तन्मय म्हणला अरे दमलो राव रे, एवढं चालायचं खूप. विपुलने हात केला तिकून, अरे या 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 लवकर या पळत पळत. विपुलला मी म्हणलं अरे थांब रे येतो आम्ही, चला तुम्ही पुढं. तन्मय म्हणला किती लांब नेतात काय माहिती आता, ही पिशवी तर माझ्याकडेच दिली आणि लावलंय आपल्या दोघांना मागून चालायला, यांच्या पुढे गेल्यावर बघूच आपण. विपुल म्हणला तन्मयला थांब थांब मी धरतो पिशवी, आणि विपुलने पिशवी धरली. कुणाल आणि विशाल तर काय पळतच सुटले होते, भरपूर पळत होते. नंतर काय सगळ्यांच्या पुढे मीच होतो, त्यामुळे काय यांना म्हणलं चला चला लवकर चला. थोडा वेळ आम्ही सगळे मित्र झाडाखाली बसलो, तिथे आम्ही जरा आराम केला. आराम थोडा वेळ आराम करून मग इकडे सारा विहीरसारखं काहीतरी दिसत होतं. म्हणलं आपण जाताना बघू विहीर आहे का काय तिथे. भेळ आणि ते आणलेली होती, सगळी भेळ आणि ते सोडली. मग जेवायलाच बसणार होतो आम्ही. विपुल म्हणला थांबा थांबा मटकी टाकू द्या मला. कुणाल म्हणला पहिला घास मीच खाणार आहे. विशाल म्हणला खा रे. आम्ही सर्वांनी भेळ आणि लाडू खायला सुरुवात केली. मग काय कुणाल झोपला लगेच, झोपतच खात होता, जेवत होता. कुणाल म्हणला सर्व मित्रांना हे खूप मस्त हवा लागते, खाता खाता झोपतो मी. मित्र म्हणले अरे खाता खाता कुठे झोपतात का? सगळे मित्र म्हणले अरे बसून खायचं असतं, झोपून नाही खायचं. मग कुणाल उठला, म्हणला थांबा आता नीट बसून खातो. बघू शकता मित्रांनो इतकं पाऊस यायचं वातावरण झालं होतं आणि वातावरण झाल्याच्या नंतर खूप पाऊस आला. पाऊस पण असा खूप आलता. त्यानंतर थोडा पाऊस कमी झाला, पण थोडी थोडी बुरबुर येत होती. पण विपुलने चटई घेतली अंगावरती, म्हणला नाही नाही मला पाऊस लागतोय थोडा थोडा. मित्रांनो इथं विहिरीसारखं काहीतरी दिसत होतं, मग ते पाहण्यासाठी आम्ही तिकडे गेलो. हळूहळू चढतच होतो वर, खूप दगड ते होते. वरती चढलो हळूहळू आम्ही. खूप पाऊस यायला लागला होता. इथे विहिरीसारखंच होतं काहीतरी. मग तन्मय ते म्हणले चला आपण खायला जाऊ. मग मित्रांनो आम्ही खायला जायला सुरुवात केली, पण इथे विहिरीसारखं दिसत होतं काहीतरी, असं वाटत होतं विहीरच आहे की काय. मग काय कुणाल आणि विपुल खूप खूप पळत सुटले. कुणालची चप्पल तुटली त्याच्यात पळता पळता. विपुलला खूप पाऊस लागत होता, त्याच्यामुळे विपुल काय चटईच घेऊन पळत होता नुसता नुसता चटई आणि विपुल. आणि कुणालची चप्पल तुटली. हे बघा मित्रांनो कुणालची चप्पल. थोडा थोडा पाऊस येतच होता, पण कुणाल चटई घेऊन नाचायला लागला होता. कुणालला आम्ही सर्व मित्र म्हणलं हळूहळू कुणाल, नाही तर पडशील दगडावरून. ठीक आहे ठीक आहे म्हणलं हळूहळू.
कुणालची चप्पल तुटली होती. कुणालने विशाल कुणी एक चप्पल घेतली आणि कुणालची जी तुटलेली होती ती विशालकडे दिली. विशाल बिन चप्पलच फिरत होता. विशाल म्हणला जाऊ दे कुणालसाठी काही पण.